नवी मुंबई महानगरपालिका कोपरखैरणे विभाग यांच्या उद्यान विभागाने नुकतेच काही महिन्यापूर्वी महापे येथे लाखो रुपये खर्च करून सुशोभीकरणाच्या नावाखाली उद्यान विकसित केले होते. हे उद्यान अतिशय सुंदर होते, पण आत्ताच काही दिवसांपहिले एका कॉन्ट्रॅक्टदाराने सध्या या गार्डनची पूर्णतः नासधूस केलेली आहे. झाडं तोडमोडून पडलेली आहेत. त्यानंतर झाडाच्या बाजूला कुंपण पूर्णपणे तोडलेलं आहे. या नासधूसचं जिम्मेदारी कोण घेणार, या खर्चाची भरपाई कोण करणार, अशी सवाल जनता विचारत आहे. असा प्रश्न नागरिकांमध्ये उभा राहिलेला आहे. अधिकारी महानगरपालिका, अधिकारी एम I D C आणि सदर कॉन्ट्रॅक्टर यांचं काही साटलोटा आहे का, हा मोठा प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे सर्वजण मूठ गिळून गप्प बसलेले आहेत. या सर्वांना भस्मासुराचा मोठा रोग लागलेला आहे. किती पण खा, यांचं पोटच भरत नाही असा या ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी आमचे आर टी आय कार्यकर्ता श्री भगवान सिंग ठाकूर यांनी सदर बाबतीचा पोलखोल केलेला आहे. प्रत्यक्ष जागेवर जाऊन आमच्या न्यूज चॅनलला या संदर्भात माहिती दिली.
नमस्कार, मी आता या ठिकाणी मापे सर्कल रस्ता आहे हा आणि या ठिकाणी हस्ती इंडस्ट्रियल एरिया आहे. इथे एम I D सीचं काही खोदकाम सुरू आहे, आपण पाहू शकता. परंतु या ठिकाणी कोपरखैरणे उद्यान विभाग महानगरपालिकेने आता नुकतंच लाखो रुपये खर्च करून गार्डनचं काम केलेलं आहे, सुशोभीकरणाचं काम केलेलं आहे. मात्र हा जो कंत्राटदार आहे, आपण मागे पाहू शकता, याचा जेसीबी आणि हे कामगार आहेत. इथे सध्या स्थितीत काम सुरू आहे, परंतु यांनी हे सगळ्या गार्डनची नासधूस केलेली आहे. लाखो रुपयाचं इथे नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकता, इथे झाडे सगळे तोडून टाकण्यात आलेली आहेत. याबाबत कोपरखैरणे उद्यान अधिकारी यांना पण अं, संपर्क साधला असता ते दुर्लक्ष करत आहेत आणि सिव्हिल वाले कोपर खैरण्याचे सिव्हिलचे इंजिनियर सुद्धा इथे दुर्लक्ष करत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात खोदकाम केलेलं आहे, याची काही एक आवश्यकता नसताना एम I D चे अधिकारी आणि कोपरखैरणे महानगरपालिकेचे अधिकारी याकडे पूर्णतः दुर्लक्ष करीत आहेत. आपण पाहू शकता, या ठिकाणी आम्ही वारंवार त्यांना तक्रारी करून देखील हे पालिका आणि एम I D C अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत. तरी यावर या एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी संबंधित या कंत्राटदारावर या पालिकेच्या गार्डनचा लाखो रुपयाचं नुकसान केलेलं आहे. आपण पाहू शकता, तोडून फेकून दिलेलं आहे. समोर झाडं तोडलेली आहेत. आम्ही सगळा रिपोर्ट, हे जाधव नावाचे अधिकारी आहेत, ते पूर्णतः दुर्लक्ष करत आहेत. आणि या- यावरून असं दिसून येतं की संबंधित कंत्राटदार आणि महापालिका आणि कोपरखैरणे चे अधिकारी, एम I D सीचे अधिकारी यांचं काही साटेलोटे आहे का? याबाबत अधिकाऱ्यांनी याच्यावर, कंत्राटदारावर कारवाई करावी आणि यांच्याकडून नुकसान भरपाई घ्यावी, असं आम्ही याद्वारे आपल्या निदर्शन आणून देत आहे. तरी त्वरित कारवाई व्हावी.